नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहत आहे PCMC news. Pune महानगरपालिका, 41 प्रभाग आणि 165 जागा. पण या सर्व प्रभागांमध्ये एका प्रभागाची चर्चा आज सर्वत्र सुरू आहे आणि तो म्हणजे प्रभाग क्रमांक 23, रविवार पेठ, नानापेठ. या प्रभागात नेमकं काय होणार? कारण की या प्रभागात आत्तापर्यंत वर्चस्व राहिलंय ते आंदेकर घराण्याचं आणि सध्या हे संपूर्ण आंदेकर कुटुंब तुरुंगात आहे. मुलींनी आणि जावयांनी मिळून मुलाला मारलं म्हणून मुलाच्या हत्येचा बदला घेण्यासाठी बंडू आंदेकर यानं आपल्या नातवालाच मारलं. त्यामुळं कुटुंब कलहात अडकलेलं हे आंदेकर कुटुंब आता राजकारणात कशा पद्धतीनं आपले डावपेच आखणार आणि कुणाला उभं करणार हा प्रश्न आता संपूर्ण पुणेकरांना पडलाय. मुळातच यंदा या ज्या दोन हत्या झालेल्या आहेत, म्हणजे मामा आणि भाचा, 1 सप्टेंबर 2024ला वनराज आंदेकर यांची हत्या झाली, तर 5 सप्टेंबर 2025ला त्यांचा भाचा आयुष कोमकर याची हत्या झाली. आता या हत्येप्रकरणी मुळातच संपूर्ण आंदेकर कुटुंब तुरुंगात आहे. आता अशा वेळी यावेळी महाराष्ट्रात चर्चा या कुटुंबाची होणारच, कारण आंदेकर कुटुंब म्हणजे टोळीशी निगडीत असलेलं कुटुंब. महाराष्ट्रात या आंदेकर टोळीचा जो काही कुविख्यात इतिहास आहे त्या पद्धतीनं पाहता आता पुण्यात देखील या प्रभागातून नेमकं कोण लढणार आणि कोण जिंकणार अशाच प्रकारची चर्चा सुरू आहे. खरं तर या प्रभागातून इतर पक्षांच्या उमेदवारांना आतापर्यंत निवडणूक लढण्याची संधी मिळाली, पण या आंदेकर कुटुंबातील जवळपास 7 नगरसेवकांनी आतापर्यंत या ठिकाणी वर्चस्व गाजवलंय. खरं तर हा आंदेकर कुटुंबाचा बालेकिल्लाच म्हणावा लागेल. 1992 पासून ते आत्ता 2017 पर्यंत या कुटुंबातील कुणी ना कुणीतरी नगरसेवक बनलेलंच आहे. आतापर्यंत आंदेकर कुटुंबातील 7 जण नगरसेवक राहिलेले आहेत. त्यामध्ये सुरुवातीला उदयकांत भाई आंदेकर 1992ला ते पहिल्यांदा नगरसेवक झाले आणि मग पुढे 15 वर्ष नगरसेवक राहिले. नंतर रमाकांत आंदेकर 1997ला नगरसेवक झाले, गणेश आंदेकर, नंतर वत्सला आंदेकर ज्या अक्का या नावानं परिचित होत्या त्या 1997ला नगरसेवक बनल्या आणि 1998ला त्या पुण्याच्या महापौर देखील झाल्या. त्यानंतर राजश्री आंदेकर आणि या तर 2 वेळा नगरसेवक राहिल्यात, म्हणजे 2000 2007 आणि 2012 या दोन वेळी त्या या ठिकाणी निवडून आलेल्या आहेत. अर्थात बंडू आंदेकर यांच्या त्या पत्नी आहेत. लक्ष्मी आंदेकर म्हणजे उदयकांत आंदेकर यांच्या पत्नी या 2017ला नगरसेवक म्हणून निवडून आल्या आणि नंतर बंडू आंदेकर यांचा मुलगा वनराज आंदेकर हा देखील 2017ला नगरसेवक बनला. त्यामुळे आता 7 नगरसेवक ज्या आंदेकर कुटुंबानं दिले त्या आंदेकर कुटुंबाकडे आता या निवडणुकीत कोणाला उतरवलं जाणार असाच प्रश्न सगळ्यांना पडला आहे. पण मुळात सगळं कुटुंबच आता पाहिलं तर तुरुंगात आहे, त्यामुळं यावेळी कोण नेमकं उभं राहणार आहे का हा प्रश्न त्यामुळं पडला आहे. अर्थातच याच प्रभागामध्ये भाजपनं आतापर्यंत आपले उमेदवार उतरवले आणि त्यांना जिंकून आणण्याचा प्रयत्न देखील केला. 2012मध्ये प्रभाग क्रमांक 48 मधून दोन ज्या जागा भाजपनं उतरवल्या होत्या त्यापैकी एका जागी उमेदवार पण तोही पराभूत झाला. म्हणजे 2012ला द्विसदस्यीय प्रभाग रचना होती, त्यापैकी एक उमेदवार दिला पण तो पराभूत झाला. राजश्री आंदेकर याच आंदेकर कुटुंबातल्या उदयकांत आंदेकर यांच्या म्हणजे माफ करा, राजश्री आंदेकर या बंडू आंदेकर यांच्या ज्या पत्नी आहेत त्यांनी माधवी साळुंके या भाजपाच्या उमेदवार आहेत त्यांचा पराभव केला होता. तर 2017मध्ये प्रभाग क्रमांक 17 मधून 4 पैकी एकच जागा भाजपाच्या वाट्याला आली, ती म्हणजेच सुलोचना कोंढरे या ठिकाणी जिंकल्या होत्या. पण उरलेल्या ज्या 3 जागा आहेत त्यांमध्ये मात्र लक्ष्मी आंदेकर आणि वनराज आंदेकर हे दोघे जण निवडून आले होते. आता प्रश्न हा पडतोय की रोहिणी नाईक यांना लक्ष्मी आंदेकर यांनी 2017ला हरवलं होतं आणि उमेश चव्हाण यांना वनराज आंदेकर यांनी हरवलं होतं. म्हणजे भाजपचे दोन्ही उमेदवार 2017ला पराभूत झाले होते आणि 2012ला एक उमेदवार पराभूत झाला होता. आणि भाजपचे हे पराभूत झालेले उमेदवार आंदेकर कुटुंबानं हरवले होते. त्यामुळे यंदा मात्र भाजप या ठिकाणी कोणत्याही परिस्थितीत आंदेकरांचा बालेकिल्ला काबीज करायचा या ताकदीनं उतरणार की काय असाच या ठिकाणी सवाल उपस्थित होतोय. कारण आपल्याला आठवत असेल की शिवसेनेकडून विशाल धनवडे जे या निवडणुकीमध्ये म्हणजे 2017मध्ये सर्वसाधारण गटातून निवडून आले होते ते आता भाजपमध्ये गेलेले आहेत, त्यांचा भाजपमध्ये प्रवेश झालाय. 2012मध्ये मात्र उदयकांत आंदेकर यांनी विशाल धनवडे यांचा पराभव केला होता, पण 2017ला विशाल धनवडे सर्वसाधारण या जागेवरून निवडून आले होते.
मुळातच 2017ला त्या ठिकाणी 4 जागांपैकी 2 जागा या सर्वसाधारण म्हणजे खुल्या झाल्या होत्या. त्यामुळे या ठिकाणी जे उभे राहिले होते विशाल धनवडे ते शिवसेनेकडून निवडून आले. पण 2012मध्ये मात्र त्या ठिकाणी जी प्रभाग रचना होती द्विसदस्यीय, त्यामध्ये एकच खुला प्रभाग होता आणि त्या खुला प्रभागात टक्कर झाली उदयकांत आंदेकर वर्सेस विशाल धनवडे आणि विशाल धनवडे यांचा पराभव झाला. पण आता हेच विशाल धनवडे भाजपमध्ये आहेत आणि त्यामुळं शिवाय आंदेकर कुटुंबातलं सगळेच जण तुरुंगात आहेत. त्यामुळे आता विशाल धनवडेंना या ठिकाणी जिंकून आणण्यासाठी भाजप निश्चितपणे प्रयत्न करेल हेच याच्यातून दिसतंय. शिवाय राहिला प्रश्न वीरेंद्र किराड यांचा. वीरेंद्र किराड हे काँग्रेसकडून 2012ला पराभूत झाले होते उदयकांत आंदेकर यांच्या विरोधामध्ये, ते पण सर्वसाधारण गटातून उभे राहिले होते. आणि 2017मध्ये जर आपण पाहिलं तर त्या ठिकाणी या जागेसाठी देखील जी काही वर्चस्वाची लढाई झाली होती त्या ठिकाणी मात्र 2017मध्ये देखील या ठिकाणी वीरेंद्र किराड यांचा पराभव केला होता तो वनराज आंदेकरांनी. त्यामुळे काँग्रेस देखील वीरेंद्र किराड त्या ठिकाणी ताकद लावण्यासाठी प्रयत्न करतील. आत्ताची परिस्थिती अशी आहे की आत्ता हा जो प्रभाग आहे हा रविवार पेठ नानापेठ प्रभाग क्रमांक 23 आहे. 41 प्रभाग आहेत, 165 नगरसेवक आहेत, 4 सदस्य रचना या प्रभागात आहे. अ हा प्रभाग SC साठी राखीव आहे अनुसूचित जातींसाठी, ब हा महिला OBC पडलेला आहे आरक्षण, क सर्वसाधारण महिला आणि ड सर्वसाधारण खुला. त्यामुळं प्रत्येक वेळी ज्यावेळी हा प्रभाग OBC राखीव महिला झालेला आहे त्यावेळी आंदेकर कुटुंबातील एखादी महिला या ठिकाणी उभी राहिलेली आहे आणि ती निवडून आलेली आहे. वत्सला आंदेकर अशाच निवडून आल्या, राजश्री आंदेकर अशाच निवडून आल्या, लक्ष्मी आंदेकर अशाच निवडून आल्या. आणि सर्वसाधारण म्हणजे जो खुला गट आहे त्यामध्ये आंदेकर कुटुंबानं आपल्याच कुटुंबातील पुरुषाला उतरवलेलं आहे. मग त्यामध्ये उदयकांत आंदेकर निवडून आले होते, रमाकांत आंदेकर निवडून आले होते, गणेश आंदेकर आणि आत्ता वनराज आंदेकर 2017ला उभे राहून जिंकले होते. आता वनराज आंदेकर यांची तर हत्या झाली आहे, शिवाय बाकीचं जे सगळं कुटुंब आहे ते उदयकांत आंदेकर यांचं देखील कोरोना काळात निधन झालं होतं. त्यामुळे आता या ठिकाणी नेमकं कुणाला उतरवलं जाणार का उतरवलंच जाणार नाही हा प्रश्न देखील या ठिकाणी पडलेला आहे. मुळात 1980च्या दशकापासून पुण्यामध्ये आंदेकर टोळी उदयास यायला लागली. यांचा मूळ म्होरक्या जर पाहिला तर बाळकृष्ण उर्फ बाळू आंदेकर.
म्हणजेच मटका, जुगार, नंतर देशी दारूचे धंदे अशा पद्धतीचं त्याचे सगळे व्यवसाय चालू होते. गंजपेठ असेल, नानापेठ असेल, भवानीपेठ असेल, या ठिकाणी त्याची दहशत होती. आणि त्याच्याच टोळीमध्ये पम्या माळवतकर म्हणजे प्रमोद माळवतकर हा देखील कार्यरत होता. पण नंतर त्यांच्यामध्ये बिनसलं, मग माळवतकर फुटला आणि दोन टोळ्या झाल्या, आंदेकर टोळी आणि माळवतकर टोळी. मग या दोघांमध्ये वर्चस्वाची लढाई सुरू झाली. 1984मध्ये म्हणजे 17 जुलै 1984मध्ये पुण्याच्या शिवाजीनगरच्या भर कोर्टाच्या आवारात बाळू आंदेकर याचा खून झाला. अर्थात माळवतकर टोळीने तो खून केला आणि मग मात्र माळवतकर वर्सेस आंदेकर असं टोळी युद्ध सुरू झालं. जवळपास 10 वर्ष हे टोळी युद्ध सुरू होतं. त्यामध्ये 6 जण मारले गेले, अनेक हल्ले प्रतिहल्ले झाले. नंतर 1997मध्ये पुणे क्राईम ब्रांचनं या पम्या माळवतकरचा एन्काउंटर काळेवाडीमध्ये केला आणि त्यानंतर माळवतकर संपला, माळवतकर टोळी संपली. पण आंदेकर टोळी काही संपली नाही. बाळकृष्ण आंदेकर म्हणजे बाळू आंदेकर जरी संपला असला तरी त्याचा भाऊ बंडू आंदेकर यानं मात्र या टोळीची सूत्र हातात घेतली आणि तो आंदेकर टोळीचा डॉन बनला. आणि मग या बंडू आंदेकरनं जी काही आपल्या विरोधात माणसं उभी राहिली, टोळी फुटून जी काही बाहेर पडली त्यांना संपवण्याचे प्रयत्न केले. मग निखिल आखाड्यावरचा हल्ला असो, सोमा गायकवाड या टोळी विरुद्धचा संघर्ष असो, अशा पद्धतीने संघर्ष सुरू झाले. त्यामध्ये बंडू आंदेकर त्यांना जेलमध्ये देखील जावं लागलं, नंतर त्यांना जामीन मिळाला. पण नंतर हळूहळू या संपूर्ण प्रकरणामध्ये कुटुंब कलहाला कुठे ना कुठेतरी सुरुवात झाली. आपल्याला माहिती आहे, वनराज आंदेकर यांची जी हत्या झाली त्यानंतर त्याच्या 2 सख्या बहिणी, 2 सख्खे मेहुणे यांना देखील अटक झाली. अर्थात जवळपास 13 ते 14 जणांना या प्रकरणात अटक झाली. आणि नंतर माझ्या मुलाला मारला त्याचा बदला म्हणून प्रत्यक्ष आजोबानंच नातवाला संपवलं. याचाच अर्थ आयुष कोमकर म्हणजे गणेश कोमकर यांचा जो मुलगा आहे त्याची देखील हत्या झाली. हा मालमत्ता आणि वर्चस्वादाचा सगळा भाग होता. अर्थात या लढाईमुळे आंदेकर कुटुंब हे कुटुंब कलहातच अडकलं. आता कुटुंब तुरुंगात जाऊन बसलंय, पण त्यांचे जे राजकीय वारसदार आहेत त्याचं काय, राजकीय अस्तित्वाच्या लढाईचं काय, तो प्रश्न मात्र निश्चितच पडलेला आहे. आणि आता तर पोलिसांनी किंवा महापालिका अतिक्रमण विभागानं आंदेकर कुटुंबाच्या ज्या काही कमानी असतील, बॅनर असतील, त्यांचं वारकरी भवन असेल, हे सगळं जमीनदोस्त केलं. मुळातच ते अतिक्रमणात होतं. शिवाय मच्छी मार्केटमध्ये गेली 13 ते 14 वर्ष हप्ते वसुली जी चालायची तो देखील सगळा प्रकार बंद करून त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला. म्हणजे एकंदरीत आत्ता जर या आंदेकर टोळीचा वर्चस्वाचा, राजकीय वर्चस्वाचा भाग पाहिला तर यंदा आंदेकरांच्या बालेकिल्ल्याला कोण शह देणार हा प्रश्न उपस्थित होतो. अर्थात भाजप या ठिकाणी केवळ आतापर्यंत 2012 पासून एकमेव जागा जिंकलेला आहे, त्यामुळे इथे जास्तीत जास्त जागा जिंकण्याचा प्रयत्न करेल. 2017मध्ये 41 पैकी 14 प्रभागांमध्ये भाजपनं 4-0 अशी बाजी मारली होती, पण या प्रभागात मात्र भाजपला वर्चस्व मिळवता आलं नाही. त्यामुळे आता विशाल धनवडे यांच्या रूपानं, ज्यांचं प्राबल्य त्या ठिकाणी त्यांची चांगली ताकद आहे, त्यामुळे त्याचा वापर करून कदाचित भाजप त्यांना निवडून आणण्याचा प्रयत्न असेल. आणखी एक दोन जागा त्या ठिकाणी भाजप लढवू शकतं. तिकडे काँग्रेस असेल, ते देखील तिथे त्या ठिकाणी आपल्या जागा आता सेफ झालेली, आता वनराज आंदेकर पडण्यात किंवा आंदेकर कुटुंबातला कोणी समोर येईल की नाही गॅरंटी नाही, त्यामुळे ती लढण्याच्या तयारीत आहे. तिकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पुण्याचे शहर प्रमुख संजय मोरे हे देखील निवडणूक रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. चेतन मोरे यांनी देखील त्या ठिकाणी प्रभागावर पकड मजबूत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे एकंदरीत आता आंदेकर कुटुंब तुरुंगात असल्यामुळं इतर पक्षाला कदाचित आपला उमेदवार निवडून आणण्याची संधी या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आतापर्यंत हे आंदेकर कुटुंब जर आपण पाहिलं तर मुळातच राष्ट्रवादी म्हणजेच घड्याळ या चिन्हावर निवडून येत होतं. 2007 मध्ये राजश्री सूर्यकांत आंदेकर म्हणजेच बंडू आंदेकर यांच्या पत्नी अपक्ष म्हणून त्या ठिकाणी नगरसेविका निवडून आल्या होत्या. 2012 मध्ये राजश्री सूर्यकांत आंदेकर पुन्हा एकदा दुसऱ्यांदा निवडून आल्या, पण त्यावेळी त्यांनी राष्ट्रवादीच्या घड्याळावर निवडणूक लढवली आणि त्या जिंकल्या. नंतर उदयकांत राणोजी आंदेकर हे देखील त्यावेळी निवडून आले राष्ट्रवादीकडूनच. त्यांनी देखील त्या ठिकाणी विशाल धनवडे, वीरेंद्र किराड या दिग्गज उमेदवारांचा पराभव केला होता. 2017 मध्ये या ठिकाणी लक्ष्मी उदयकांत आंदेकर आणि वनराज सूर्यकांत आंदेकर हे दोघे जण निवडून आले. हे दोघेही राष्ट्रवादी याच पक्षाकडून निवडून आले, घड्याळ चिन्हावर निवडून आले. त्यामुळं आता या आंदेकरांच्या बालेकिल्ल्यामध्ये जिथे दोन दोन नगरसेवक निवडून आलेत आतापर्यंत, तर या ठिकाणी नेमकं कोण निवडून येणार यावेळी किंवा कोण उभं राहणार आहे की नाही हा देखील प्रश्न पडलेला आहे. मुळात 2012 मध्ये एकूण मतदान या 76 प्रभाग एकूण जे होते 2012ला आणि प्रभाग क्रमांक 48 मध्ये 17,047 एवढे एकूण मतदान होतं आणि या राजश्री आंदेकर यांना 9,007 मतं मिळाली होती, तर उदयकांत आंदेकर यांना 8,040 मतं मिळाली होती. म्हणजे जवळपास 17,000 मतं या दोघांनाच पडली होती. नंतर प्रभाग क्रमांक 17 2017ची जी निवडणूक झाली त्यामध्ये जर आपण पाहिलं तर त्या ठिकाणी लक्ष्मी आंदेकर यांना 16,005 इतकी मतं मिळाली होती, तर वनराज आंदेकर यांना 13,567 मतं मिळाली होती. एकूण मतदान त्यावेळी झालं होतं 41,618 आणि त्यापैकी या दोघांची जर मतं आपण मोजली तर 29,572 मतं यांना मिळाली होती. म्हणजे या प्रभागावर रविवार पेठ रास्तापेठ मागचा 2017चा होता आणि आताचा रविवारपेठ नानापेठ जो प्रभाग झाला या प्रभागावर वर्चस्व हे आंदेकर कुटुंबाचं होतं. आता प्रश्न पडलाय की आंदेकर यावेळी निवडणूक लढणार की नाही, कारण कुटुंब तर तुरुंगात जाऊन बसलंय. खरं तर आपल्याला आठवत असेल विधानसभेच्या निवडणुकीला भाई ठाकूर यांनी तुरुंगातून निवडणूक लढवली होती, पप्पू कलानी यांनी तुरुंगातून निवडणूक लढवली होती. आता यापैकी कोणी तुरुंगातून निवडणूक लढवणार का, हा प्रश्न देखील उपस्थित झालाय. बरं, राष्ट्रवादीच्या चिन्हावर निवडून आलेले सगळे उमेदवार राष्ट्रवादी यावेळी त्यांना तिकीट देणार का? जर तिकीट दिलं नाही तर ते अपक्ष निवडणूक लढणार का किंवा निवडणूकच लढणार नाहीत. त्यामुळं यंदा आंदेकर कुटुंब तुरुंगात जाऊन बसल्याचा फायदा भाजप किंवा महाविकास आघाडीतील एखादा घटक पक्ष नक्कीच उठवणार, हेच यावरून दिसून येत आहे. एकूणदरीच काय, सारं कुटुंब तुरुंगात, कोण होणार नगरसेवक आंदेकरच्या प्रभागात? पाहत रहा PCMC News.